अंधारातून प्रकाशाकडे स्वामी समर्थांचा जीवदान देणारा चमत्कार. श्रीनिवास कुलकर्णी एक सुशिक्षित इंजिनियर, चांगल्या पगाराची नोकरी, पत्नी, लहान मुलगा, वृद्ध आईवडील, घरात सगळं नीट सुरू होतं. पण नशिबाची एकच वावटळ सर्व काही उद्ध्वस्त करून गेली. कोविडच्या काळात अचानक कंपनी बंद झाली, नोकरी गेली, दोन बँकेची कर्ज, भाड्याचं घर, घरात आजारी आई, मुलाची शाळा, सगळं बिघडायला लागलं. मित्रांनी कधी सहाय्य करतो असं सांगून टाळाटाळ केली. महिन्यांनंतरही काम मिळेना. आत्मभान गमावल्यासारखं झालं. शेवटी एक दिवस त्यानं ठरवलं, हे जगणं संपवायचं, कोणालाच त्रास द्यायचा नाही. त्याने बायकोसाठी एक चिठ्ठी लिहिली, लहान मुलाच्या फोटोवर शेवटचं चुंबन घेतलं आणि घराच्या मागच्या बाजूला असलेल्या पाण्याच्या टाकीकडे निघाला. जाताना त्याच्या नजरेस एक कोपऱ्यात पडलेला जुना स्वामी समर्थांचा फोटो दिसला, धुळीने माखलेला. स्वतःवरच संताप आला, माझ्या संकटात मी हे विसरलो होतो. त्या फोटोकडे पाहून त्याचं मन थथरलं, डोळ्यात पाणी आलं. स्वामी, जर तुम्ही खरंच असाल तर आजचा निर्णय बदलवून दाखवा. तेवढ्यात त्यानं मोबाईलवर श्री स्वामी समर्थ जप लावला आणि त्या फोटोसमोर बसून एकटाच रडू लागला. त्याच रात्री त्याला एक विलक्षण स्वप्न पडलं. एक माळरान, दूरवर वटवृक्ष, त्याखाली ध्यानस्थ बसलेले स्वामी समर्थ, तेजस्वी रूप, डोळ्यांत करुणा आणि अधिकार. ते त्याच्याकडे पाहतात आणि म्हणतात, जा, अजून तुझं कर्म बाकी आहे. जीवन सोडणं हे दुर्बलतेचं लक्षण आहे. पूर्वेला जा, तेथून मार्ग निघेल. श्रीनिवास घामाघूम होऊन जागा झाला, पण त्याचं मन पूर्ण शांत होतं. काहीतरी मोठं घडणार असं त्याला ठाम वाटू लागलं. स्वामींच्या शब्दावर त्याने दुसऱ्या दिवशी नाशिक गाठण्याचा निर्णय घेतला, पूर्व दिशा. तिथे त्याचा एक जुनाच मित्र राहत होता. त्या मित्राकडे पोहोचल्यावर एक आश्चर्यकारक गोष्ट घडली. त्याच दिवशी त्या मित्राच्या ऑफिसमध्ये एक टेक स्टार्टअप कंपनीला इंजिनियरची तातडीची गरज होती. त्या मित्राने त्याचा रेकमेंड केला. दुसऱ्याच आठवड्यात इंटरव्ह्यू झाला आणि श्रीनिवासची नेमणूक झाली, थोड्याशा पगारावर, पण त्याला शून्यातून सुरू करण्याची संधी मिळाली. ती कंपनी पुढे वाढत गेली. काही महिन्यांत त्याला इक्विटी मिळाली. आज तो त्या स्टार्टअपचा कोफाउंडर आहे. आईचा उपचार सुरू झाले, मुलाची शिक्षण नीट सुरू झाली आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्याचं मन स्वामी समर्थांच्या चरणाशी घट जोडून राहिलं. आज श्रीनिवास कुलकर्णी दर गुरुवारी अकरा गरजू लोकांना जेवण देतो. तो स्वखर्चाने स्वामी समर्थ चालवतो, जिथे तो मानसिक आरोग्याच्या समस्यांना सामोरे जाणाऱ्या लोकांना समुपदेशन देतो. तो सर्वांना एकच सांगतो, मी नाही वाचलो, मला स्वामी समर्थांनी परत बोलावलं. माझं आयुष्य त्यांचं आहे. कथेचा सारांश. संदेश: आयुष्य कितीही अंधारात असो, स्वामी समर्थ असतात. संकट ही परीक्षाच असते, पण श्रद्धा असेल तर उत्तर त्यांच्याकडेच मिळतं. आत्महत्या हा मार्ग नाही, ते फक्त अंधारात खोल जाणं आहे. स्वामी समर्थ जीवनदाते आहेत.